नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहात आपण सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही लघुकथा ऐकणार आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचं नाव आहे खरा भाऊ. युरोप टूरला जायला सात दिवस राहिले होते हे लक्षात आल्यावर सतीशनं आपल्या धाकट्या भावाला अभिजितला फोन केला. अरे अभि, पुढच्या आठवड्यात आम्ही युरोप टूरला निघतोय. आप्पांना कधी आणू तुझ्याकडे, की तूच घेऊन येशील त्यांना? अरे दादा, एक प्रॉब्लेम झालाय. रचनाच्या भावानं आमचं काश्मीर टूरचं बुकिंग केलंय, तेही पुढच्या आठवड्याचंच आहे. त्यामुळे सॉरी हां, मी आप्पांना नेऊ शकत नाही. अभिजितनं असं म्हटल्यावर संतापाची एक तिडीक सतीशच्या डोक्यातून गेली. अरे पण तू तुला विचारूनच मी युरोप टूरचं बुकिंग केलं होतं ना? त्यालाही आता तीन महिने होऊन गेलेत. तेव्हा तू हो म्हटलं होतंस मला, आणि आता सांगतोय की जमणार नाही म्हणून, तेही मी विचारल्यावर. आता मला सांग, मी आप्पांना कुठं ठेवायचं? अरे दादा, तुला माहिती आहे रचनाचा स्वभाव कसा आहे तो. तिनं एकदा ठरवलं की ब्रह्मदेवसुद्धा तिच्या प्लॅनमध्ये दखल घेऊ शकत नाही. तेव्हा प्लीज माझ्या घरात भांडणं लावू नकोस. राहिला आता आप्पांचा प्रश्न, तर तू रेणूला विचार ना, ती इथंच असणार आहे आणि तिचं घरही खूप मोठं आहे. अरे पण. तेवढ्यात फोन कट झाला. सतीशनं संतापानं मोबाईलकडे पाहिलं. अभिजितचं हे नेहमीचंच होतं. लग्न झाल्यापासून कधीही त्यानं आईवडिलांकडे लक्ष दिलं नाही. खरं तर लहान असल्यामुळे तो आईवडिलांचा सगळ्यात लाडका, पण आईवडिलांना त्यानं कधीही आपली जबाबदारी मानलं नाही. दोन वर्षापूर्वी आई कॅन्सरने वारली, पण तिच्या आजारपणात एक पैशाचीही मदत त्यानं सतीशला केली नाही. मागील वर्षी आप्पांना हार्ट अटॅक आला, पण एखाद्या परक्या माणसासारखं हॉस्पिटलमध्ये आप्पांना भेटायला येण्याव्यतिरिक्त त्यानं काहीच केलं नाही. अभिनं आप्पांना रेणूकडे ठेवायला सांगितलं होतं, पण रेणूबद्दलही सतीश साशंकच होता. रेणू एक नंबरची लोभी आणि स्वार्थी बाई होती. आई असताना ती आईशी गोड गोड बोलून भारी भारी साड्या, गिफ्ट्स उकळायची. परिस्थिती उत्तम असतानाही नवऱ्याला बिझनेसला पाहिजेत असं सांगून तिनं आईवडिलांकडून दहा बारा लाख नक्कीच घेतले होते, पण परत देण्याचं तर कधी नावच काढलं नाही. संबंध बिघडू नयेत म्हणून सतीशही कधी बोलला नाही, पण त्याच्या बायकोला म्हणजे भारतीला हे दिसत होतं. तिची कुरबुर चालूच असायची, पण सतीश त्याकडे दुर्लक्ष करायचा. आई गेली तसा रेणूचा भाऊ, वडील, वहिनीतला इंटरेस्ट संपला. त्यानं साशंक मनानंच रेणूला फोन लावला.
अगं रेणू, आम्ही युरोप टूरला जातोय पंधरा दिवसासाठी. आप्पांना घेऊन येऊ का तुझ्याकडे? माझ्याकडे? अरे दादा, माझी नणंद येते बाळंतपणासाठी. मला सांग, मी तिच्याकडे लक्ष देऊ की आप्पांकडे? अगं पण तुझं घर चांगलंच मोठं आहे, आप्पा कुठेही सामावून जातील. नको रे बाबा, त्यांना परत अटॅक आला तर मी कुठं शोधत बसू डॉक्टर? त्यापेक्षा तू एक काम कर ना, त्यांना पंधरा वीस दिवसांकरिता एखाद्या वृद्धाश्रमात ठेवून दे. सगळेच प्रश्न मिटतील. रेणू, अगं आपण तिघं बहीण भाऊ असताना त्यांना वृद्धाश्रमात ठेवण्याचं बरं दिसेल का? मग तूच बघ बाबा काय करायचं ते. I am helpless. तिनंही फोन कट केला. घरी आल्यावर त्याला भारतीनं आप्पांची काय सोय लागली ते विचारलं. सतीशनं तिला सकाळी भावा बहिणीशी झालेला संवाद सांगितला. अपेक्षेप्रमाणे ती भडकली. आपण काय ठेका घेतलाय का आप्पांना सांभाळायचा? या दोघांची काहीच जबाबदारी नाही का? तिचंही म्हणणं योग्यच होतं म्हणा. मोठा मुलगा या नात्यानं सतीशनं आई वडिलांची जबाबदारी स्वतःहून स्वीकारली होती. आधीच आईच्या निधनानंतर आप्पांच्या आजारपणामुळे त्या दोघांना एकत्र कधीच बाहेर येत जाता येत नव्हतं. कोणीतरी एका घरी राग लागायचंच. यावेळी अभिजितनं आप्पांना सांभाळायला होकार दिल्यानंच त्यांनी युरोप टूरचं बुकिंग केलं होतं. हनीमूननंतर पहिल्यांदाच दोघं आणि मुलं एकत्र सहलीला जाणार होते. सहलीचे सगळे पैसेही भरून झाले होते आणि अचानक अभिनं नकार दिला होता. ते ऐकून भारती रडायला लागली आणि तिच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. सतीशनं तिला समजवायचा प्रयत्न केला, पण तिनं त्याला निक्षून सांगितलं, मला काही सांगू नका. काहीही झालं तरी यावेळी आपण जायचं म्हणजे जायचंच. आप्पांना नातवांकडून सगळ्या घडामोडी कळल्या. ते सतीशला म्हणाले, अरे कशाला एवढं टेन्शन घेतोय? राहीन मी एकटा, जा तुम्ही सगळे. असं कसं म्हणता आप्पा, तुम्हाला एक अटॅक येऊन गेलाय. तुमचा बी पी आणि शुगर नेहमी कमी जास्त होत असतं. असं सोडायचं का? कसं सोडायचं तुम्हाला एकटं? सतीश खरं बोलत होता, त्यामुळे आप्पा चूप बसले. टूरला निघायला फक्त तीन दिवस उरले होते, पण मार्ग काही निघत नव्हता. सतीशचं टेन्शन वाढलं होतं. त्यानं सर्व पर्याय सोडून समोर पाहिले ठेवून पाहिले. शेवटी स्वतःची टूर कॅन्सल करून भारती आणि मुलाला टूरला पाठवून द्यायचं हाच निर्णय त्याला योग्य वाटला. भारती संतापणार होतीच, शिवाय दोन लाखांचं नुकसान नुकसानही होणार होतं, पण त्याला इलाज नव्हता. शेवटी त्यानं निर्णय पक्का केला. भारतीला फोन करून कल्पना दिली. ती तर रडायलाच लागली, पण त्यानं समजवण्याच्या फंदात न पडता फोन कट केला. मग ड्रायव्हरला फोन करून तयार राहायला सांगितलं आणि तो ऑफिसच्या बाहेर येऊन गाडीत बसला. गाडी ट्रॅव्हल्स एजन्सी एजन्सीकडे घ्यायला सांगितली.
खूप टेन्शनमध्ये दिसताय साहेब, त्याचा ड्रायव्हर मोहननं विचारलं. हो रे बाबा, तीन दिवसांनी युरोप टूरला जायचंय, पण आप्पांना कुठं ठेवायचं ते कळत नाही. मग सतीशनं सर्व घटना त्याला सांगितली. ती ऐकल्यावर तो म्हणाला, अहो मग टूर कशाला कॅन्सल करताय साहेब, मी माझ्या घरी घेऊन जातो ना आप्पांना. नको नको, कशाला तुझ्या फॅमिलीला त्रास. आप्पांचं फार बघावं लागतं, त्यांच्या औषधांच्या खाण्यापिण्याच्या वेळा बघाव्या लागतात. अहो त्यात काय एवढं, आम्ही आमच्या वडिलांचं करतोच ना. त्यांचीही बायपास झाली आहे हे तुम्हालाही माहीतच आहे. शिवाय माझे वडील आप्पांना चांगलं ओळखतात, दोघांची चांगली दोस्ती होईल बघा. ते काही नाही, मी आप्पांना घेऊन जाणार. एका ड्रायव्हरच्या घरी आप्पांना ठेवावं हे सतीशला काही रुचेना. शेवटी आप्पांना तिथं कितपत आवडेल हाही प्रश्नच होता म्हणा. पण मोहनचा आग्रह पाहून त्यानं आप्पांनाच विचारायचं ठरवलं. ठीक आहे, चल गाडी फिरव, आपण आप्पांनाच विचारू. ते तुझ्याकडे यायला तयार झाले तर माझी काही हरकत नाही. मोहन खुश झाला. घरी येऊन सतीशनं आप्पांना विचारलं. आप्पांचाही चेहरा खुलला. ते म्हणाले, मोहनच्या कुटुंबाला जर काही हरकत नसेल तर मी यायला तयार आहे. मोहननं मग लगेच घरी फोन लावला. बोलणं संपल्यावर तो आनंदानं म्हणाला, सगळे तयार आहेत. आमच्या वडिलांना तर फारच आनंद झाला आहे. टूरच्या दिवशी मोहन आप्पांना घेऊन त्यांच्या घरी गेला. नंतर त्यानं सतीश आणि कुटुंबाला विमानतळावर सोडलं. निरोप घेताना सतीशला त्यानं आश्वासन दिलं, काही काळजी करू नका साहेब, तुम्ही अगदी निर्धास्त राहा. आप्पा अगदी सुखरूप राहतील आमच्याकडे. टूरमध्ये असतानाही सतीश आप्पांना फोन करून विचारत होता. त्यांचं एकच उत्तर असायचं, काळजी करू नको, मी मजेत आहे. इथे सगळी मंडळी माझी खूप काळजी घेत आहेत. तुम्ही टूर एन्जॉय करा. सोळाव्या दिवशी मोहन त्यांना घ्यायला विमानतळावर गेला. सतीशनं आप्पांची चौकशी केली. अगदी मजेत आहेत आप्पा, खूप धमाल केली त्या दोघा म्हाताऱ्यांनी, मोहन सांगत होता. रोज सकाळी उठून मॉर्निंग वॉकला जायचे, मग दिवसभर पत्ते आणि बुद्धिबळ खेळायचे. मग संध्याकाळी एखाद्या मंदिरात कीर्तनाला किंवा त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांसोबत चौकात बसून गप्पा मारायचे. तीन दिवसापूर्वी आप्पांना थोडा ताप आला होता. शुगरही थोडी वाढली होती. मग मी त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि आता मात्र एकदम ओके आहे आप्पा. आम्हाला सोडल्यावर घेऊन ये त्यांना घरी, एक दिवस राहू द्या.
एक दिवस राहू द्या ना साहेब त्यांना. आजारामुळे त्यांचा पाहुणचार राहूनच गेलाय. अरे आता कशाला हवा तो पाहुणचार? इतके दिवस तू त्यांना सांभाळलंस ते काय कमी आहे? असं काय म्हणता क करता साहेब? आपल्या घरी आलेल्या पाहुण्याला पाहुणचाराशिवाय कसं सोडायचं? आणि हे मी सांभाळलं असं म्हणूच नका. मी काहीही फारसं केलं नाही. आप्पाच व्यवस्थित राहिले. बरं बुवा, नाही म्हणत. सतीशनं माघार घेतली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आप्पा घरी आले. ते आनंदी दिसत होते. त्यांच्या हातात एक पिशवी होती. त्यात पॅन्ट, शर्टचं कापड, टॉवेल, टोपी होती. ते पाहून सतीश मोहनला म्हणाला, अरे याची काय गरज होती मोहन? नाही कशी साहेब, आप्पांना काय तसंच पाठवायचं होतं? तेवढ्यात भारतीनं सतीशला आत बोलावलं आणि म्हणाली, अहो त्यांचे उपकार ठेवू नका, पाच दहा हजार देऊन टाका त्याला. सतीशलाही ते पटलं. मोहनकडे जाऊन त्यानं दहा हजारांच्या नोटा त्याच्या हातात ठेवल्या. मोहननं आश्चर्यानं त्यांच्याकडे पाहिलं. मग त्या नोटा सतीशच्याच खिशात कोंबत म्हणाला, हे काय साहेब? अहो वडिलांना सांभाळायचे कोणी पैसे घेते का? आणि हो, पुढे कधीही असा प्रसंग आला तर आप्पांना बिनधास्त माझ्याकडे पाठवायचं. सतीशला फार गहिवरून आलं. त्यानं मोहनला मिठीच मारली. तीन चार दिवसांनी अभि आणि रेणूचा फोन आला. टूर कॅन्सल केला की आप्पांना वृद्धाश्रमात ठेवलं होतं रे दादा, असं ते विचारत होते. सतीश एकच वाक्य बोलला, मला माझा खरा भाऊ भेटला. त्यानं आप्पांना व्यवस्थित सांभाळलं होतं. मित्रांनो, आशा करते की दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.